नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राहुल नगर, भारसवाडा, तालुका जिल्हा परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारसवाडा येथे मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष अनुराध तुळशीराम धबाले आणि पंचरंगी धम्म ध्वजाचे रोहण भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे, महेंद्र सानके, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष कचरूदादा गोडबोले, धम्ममैत्री संवाद अभियानाचे संजय बगाटे, माजी सरपंच भारसवाडा कविता अनुराध धबाले, सरपंच भारसवाडा व्यंकटी शिंदे, ग्रामविकास अधिकारी भारसवाडा प्रल्हाद सोळंके, सुभाष जोंधळे युवा नेते, लक्ष्मणराव भोसले, बालासाहेब भोसले पोलीस पाटील आणि राज्य सचिव भारतीय बौद्ध महासभेचे बाबासाहेब धबाले सह जयंती कमिटीचे अध्यक्ष मंगेश पांडुरंग धबाले, उपाध्यक्ष गुरुजी डोई डोईज बळे, भीमराव ज्ञानबा धबाले, भास्कर गुणाजी धबाले, संजय धारुजी सोनोने, भानुदास धबाले, गुणाजी पाचपुंजे, देवीदास धबाले, प्रवीण पंचशील, डॉक्टर संदीप धबाले, डॉक्टर उत्तम धबाले, चुडाजी धबाले, प्रताप धबाले, काशीनाथ धबाले, दीपक धबाले, सखाराम धबाले, अशोक साळबा धबाले, मिलिंद धबाले, प्रकाश पाईकराव, दीपक धबाले, किशोर धबाले आदीसह करते पदाधिकारी उपस्थित होते.
प्रभरत्न तू साधू वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा अरिउरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता. उर्वरित स्वागताचा कार्यक्रम आपण करून घेणार आहोत. चला या ठिकाणी भारत टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवून स्वागत करा. यानंतर भारसवाडा या गावचे हा उपसरपंचाचं पुष्पहार शाल देऊन स्वागत करायचं आहे.
अरे घ्या.
टाळ्या वाजवून स्वागत करा.
की आता तिथे वर गेलो तर तिथं ग्रेनाइट नाहीये, तर त्याच्यामुळे आता सुद्धा एक पाच हजार रुपये आता ते ग्रेनाइट लावण्यासाठी देतो मी अनुराग धबाले साहेब. बुद्ध जयंतीपर्यंत तिथं ग्रेनाइट लावा, वर गेल्यावर दिसना झाले. ठीक आहे, काही आवडती गाव आहे, त्या गावात काही कमी पडलं तर थोडंफार आपल्याजवळ काही नाही पण असलेलं द्यायचं त्याच्यातलं. काल मी मुंबईत होतो, एक आपले जवळचे नातेवाईक मित्र चीफ इंजिनियर म्हणून Mumbai M S R D C Vilas Kamble, ते आपल्या विलासराव आपल्या पेठ पिंपळगावचे आहेत. तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने आपण शिक्षण घेतलं आणि शिक्षणामुळे किती मोठी क्रांती झाली त्याच्यावर त्यांनी सांगितलं. आपल्याला ज्ञात अज्ञात नसलेल्या गोष्टी तुम्ही आम्ही सगळ्यांनी अनुभवलेल्या गोष्टी एक पंचवीस वर्षाच्या तीस वर्षाच्या मागे आपण जाऊन बघितलं तर समाजामध्ये अत्यंत विदारक चित्र होतं. आपल्या अंगावर कपडे घालायला नव्हते, भीम जयंतीचे कपडे घ्यायचे आपले वांदे असायचे, जेवणाच्या दोन वेळची भ्रांत नसायची, चपाती आपण सणाला खायचो, काय आई कधी खायचो, आणि भाकरी त्या मिलूच्या बाजरी ज्वारीच्या हायब्रिडच्या, आपल्या लोकांना हायब्रिडच्या भाकरी, मोठ्या माणसाला जोंधळ्याच्या, जोंधळ्याची भाकरी आपल्याला बघायला मिळत नव्हती. बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीचं आणि त्याच्यानंतर आंबेडकरी वाद्याने, आंबेडकरवादी सुधारले, मागासवर्गीयातले आज मातंग समाजाची अवस्था फार काही पुढे गेलेत नाहीत, कारण ते सुधारायलाच तयार नाहीत. चर्मकार हसू लागला माझा बांधव, ते तर आधीच पुढे होते, कारण त्यांच्या हातात व्यवसाय होता आणि ते हिंदू म्हणून हिंदूच्या रांगेत होते, त्यांना काही वेगळं समजत नव्हतं. महार मांग मात्र गावाच्या बाहेर होते आणि त्यांना वेगळं समजायचे. पण आंबेडकरी समाजाने बाबासाहेबांचे विचार घेतले, शिक्षण घेतले आणि शिक्षणामुळे जी क्रांती झाली आहे ही क्रांती जगाच्या पाठीवर आजपर्यंत कुठेच झाली नाही. कारण पन्नास वर्षामध्ये एवढा मोठा समाज पुढे जाणं, खंबीररित्या संकटाला सामना करणं. पंचवीस तीस वर्षापूर्वी आपण चांगले कपडे, माझे ते नातेवाईक म्हणाले आजची पिंजर आहे, पेठपिंपळगावच्या शाळेत आम्हाला आठवतं म्हणे की नवे कपडे घालून शाळेत गेलं तर अंगावर शाई टाकली होती पोराने. म्हणजे आपल्या अंगावरचे नवे कपडे पाहण्याची सुद्धा स्थिती एकेकाळी नव्हती. ती स्थिती आज आपल्या लढवयपणामुळे आली. आणि परभणी जिल्ह्यामध्ये आज ज्याची मी आवर्जून आठवण करेल, माझे मित्र विजय वाकुडे यांनी या जिल्ह्यामध्ये जे संघर्ष केला, माणसाला बळ मिळवून देण्याचं काम केलं. ठीक आहे, काही त्या चुका असतील नसतील, पण अत्यंत कडवेपणाने इतर समाजासोबत संघर्ष करून आपल्याला गावकुसामध्ये मदत करण्याचं काम केलं.
आणि त्याच्यानंतर मागच्या वीस पंचवीस वर्षात संबोधी मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण सुद्धा सगळे कार्यकर्ते मिळून समाजातल्या शेवटच्या माणसाला मदत करण्याचं आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा देण्याचं काम केलं. काय परिस्थिती होती? एक जिल्हाधिकारी होते मनोहर भगत. एक जिल्हाधिकारी आपला सहन होत नाही, पाच पाच आमदार मिळून त्याच्या मागे लागले होते. आपण एक झालो. भारसवाड्याचे तर तुम्ही सगळे आले होतात. हल्लाबोल मोर्चा काढला. त्याच्यामुळे काय झालं, भगत साहेबाला तर मदत मिळाली, ते एक वर्षभर राहिले, बदली झाली नाही. पण त्याच्यानंतर शिवसेनेला सुद्धा दाबू शकते आंबेडकरी समाज हे संदेश गेला. आणि त्याच्यानंतर अन्याय करण्याची काय बघाटे, तुम्ही जरा तटस्थपणे पत्रकार म्हणून बघत आहात. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण समाज एक संघ झाला तर आपण किती लोकांचा सामना करू शकतो हे आपण त्या हल्लाबोल मोर्चाच्या निमित्तानं दाखवून दिलेलं आहे. जास्त वेळ घेणार नाही आपल्याला. एक संघ राहा, मदत करा एकमेकाला. निवडणुकात तुम्ही कोण एकमेकाला पाडा, आम्हाला काय म्हणायचं आहे? निवडणुकीमध्ये स्वार्थ आणि सत्तेचं राजकारण असलेलं तुम्हाला त्याच्यात तुम्ही एक होणारच नाहीये. पण जेव्हा धर्मकारण येईल, जेव्हा समाजकारण येईल, एकमेकाला मदत करण्याची वेळ, निवडणूक महिन्यात गेली की विसरून जायचं, पुन्हा आहे बघायचं निवडणुकीचं. पण आपण पण आपण एकदा निवडणुकीत दुश्मनी केली की पुन्हा खेड्यातले लोक तर पाच वर्ष त्याच्या घरचं पाणी पित नाही, नाही बघत. आणि मी मी मरेपर्यंत ह्याच्यात काही दुरुस्त होत नाही असं मला दिसतं. मी ज्याच्यावर आवर्जून बोलतो, जाती पोट जातीत अडकलेले आहेत आपण. आपण बुद्ध आहेत आता, बुद्धाला पोट जात नाही हो, महार या जातीला पोट जाती होत्या. काय काम आहे बौद्ध महासभा, बरोबर आहे की नाही? पण मला इथं शर्मेनी लाज खालो खाली घाला. आता समाजामध्ये इतर समाज, काल मी बघितलं एक श्रीमंत कोट्याधीश मारवाडी समाजाने एका मराठा पोराशी पोरीचं प्रेम झालं आणि त्यांनी लग्न फाईव्ह स्टार हॉटेलात अत्यंत आनंदाने लावून दिलं त्यांनी. समाजामध्ये बदल, एक माझे चीफ इंजिनियर गिरीश जोशी नावाचे, त्यांची पण मुलगी डॉक्टर होती, मुलगा डॉक्टर मराठा समाजाच्या केज तालुक्यात, त्यांनी पण औरंगाबादला हजारो लोकांच्या उपस्थित लग्न लावून दिलं. समाजामध्ये हे बदल होत असताना सुद्धा आपण सुद्धा जर त्याच त्या विचारात राहणार असू तर मग आंबेड बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार, बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली क्रांती जरी सामाजिक क्रांती होत नसेल, धार्मिक क्रांती होत नसेल, मी तुम्हाला सांगितलं शैक्षणिक क्रांती झाली, आपल्याला नोकऱ्या मिळाल्या, कामधंदे मिळाले, म्हणून आपण आर्थिकदृष्ट्या सु सुस्थितीत आहोत आज. पण आहे की नाही आजही जातीवाद तुमच्या डोक्यातला गेलाय का?
कोणीच हो म्हणत नाही, नाही गप बसते. आणि लग्नाची वेळ आली की बघतेत मग आडनाव गाव, मग नाहीच कळलं तर इकडून तिकडून माहिती घेतात. नाही तर अनुरुद्धला विचार, तू लय फिरतोस, खरंच आपलं आहे खरं काय दुसऱ्याच काय काय बदलणार आहोत की नाही आपण? आणि आपल्यामध्ये जातीतल्या पोटजातीमधून आपल्याला ह्या ब्राह्मणाने असं छोटं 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 करून टाकलं असल्यामुळे मग आपण लढ लढे देऊ शकत नाही ना. जेव्हा कुठं काय वेळ येते, मी निवडणुकीला मतदानाला उभं राहतो तर मला माहितच नव्हती माझी पोटजात. मला निवडणुकीत लोकांनी दाखवली भीमराव. मला भीमरावजीचा आभार याच्यासाठी मानायचे असतात की सगळ्या लढ्यामध्ये माझ्यासोबत असतात ते. काय नका पाळू तुम्ही, नका पाळू जाती पोट जाती, काय नाही, काय मिळत नाही त्याच्यामध्ये. करा मनाचा मोठेपणा, व्हा एक संघ. आपण फार कमी संख्येने आहे. अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रात पंधरा सोळा टक्के झाली, त्याच्यातले सहा सात टक्के हिंदू म्हणून ते ऑलरेडी बाजूला आहेत. आठ नऊ टक्के आपण बुद्धिस्ट आहेत. त्या बुद्धिस्टामध्ये हे सगळं ढबाले साहेब हे सगळं झालंय, ते सगळं सिकरण काय असतं ते. तर हे सगळं जर हे सगळं जर एक संघ झालो आपण तर आपल्यावर कोणी डोळे वटारून बघण्याची हिंमत करणार नाही. यासाठी आणि हे जयंती महोत्सव, मग बाबासाहेबांचा जयंती महोत्सव असो, तथागत भगवान बुद्धाची जयंती असो, धम्मचक्र परिवर्तन दिन असो, नामविस्तार दिन असो, अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी बोललं पाहिजे आणि मोकळेपणाने बोललं पाहिजे. पुढच्याला काय वाटेल हे बोलायचं नसतं कार्यकर्त्यांनी. राजकर्त्यांनी पुढच्याला काय वाटेल बोलायचं, कारण त्याला मत भागायचं असतं. समाज कार्यकर्त्याला आणि धार्मिक कार्यकर्त्याला पुढच्याला काय वाटेल याच्याबद्दल बोलायचं नसतं. समाज सुधारणेसाठी जे गरजेचं आहे ते बोलायचं असतं. आणि मी ते सातत्याने बोलत आहो. माझ्यावर माघारी टीका टिप्पणी करत राहतात आणि मी मला काही त्याची चिंता नसते. काय म्हणतात संतांनी म्हणलं ना, निंदकाचे घर असावे शेजारी. आणि ज्या ज्या दिवशी तुम्ही तुम्हाला जास्त लोक टीका करायला लागले समजा की समजायचं की तुम्ही खूप मोठे झाला. साध्या माणसावर कोण टीका करत नाही. बाबळीच्या झाडाला कोणी दगड मारत का? मारत दगड? मारला तर धनगर मारत त्या शेंगा पाडायला. पण आंब्याच्या झाडाला सगळे दगड मारत, चलताना दिसला की मार. त्याच्यामुळे चांगलं ऊर्जा देणारं फळ आहे त्याला दगड मारत असतात. त्याच्यामुळे आपण या या सगळ्या मी पंचवीस तीस वर्षांनी त्या विषयावर बोलतो. तुम्ही आपला संबोधीचा सामूहिक विवाह सोहळा होतो. भारसवाड्याचे दरवर्षी एक दोन लग्न झालेले आहेत. आपण तिथं बघतो का कोणाची पोट जात? आता मी नाही तर तुम्ही जर म्हणलं तर मग मी काढील. आणि तीन विवाह सोहळे या लोकांचा वेगळा, त्या लोकांचा, असं करायचं का आपल्याला?
नक्की करायचं की नाही? <laughs> आपण नाही पाहत, पाळू नका. त्याच्यामुळे समाजामध्ये बिघट होतंय, दुश्मन्या होतात आणि दुश्मन्या आयुष्यभर. आपल्या समाजात सुद्धा काही एक दोन लग्न झाले तर फार ते पिक्चर स्टाईल झालं हो. मीच मिटवलं ते दोन तीन भांडण, पिक्चर स्टाईल. अरे ते जय भीम आहे ना, नाही नाही आपलं नाही, अरे कसं नाही आपलं, आपलंच आहे बाबा ते सगळं. या आज त्या एक जयंतीच्या भाषणाची संधी घेऊन थोडस मी आजच्याही दिवशी तुम्हाला वाईट बोललो त्याच्याबद्दल खरं तर मला काही त्याची खंत वाटत नाही, कारण मी काय बोलत राहतो. आपल्या सगळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपला उत्कर्ष व्हावा, आपली मुलं शिकावी, आपण नोकऱ्याला लागावं, आपण उद्योगधंद्याला लागावं, अशा निमित्तानं आपण एकसंघ व्हावा, अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.